माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कित्येक वर्षापासून शहरवासियांसाठी बहुचर्चित उड्डाणपूल विषय होता. तत्कालीन माजी राज्यमंत्री आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी solapur शहरासाठी मागणीनुसार जुना पुणे नाका ते सात रस्ता आणि पत्रकार भवन, विजापूर रोड ते बोरामणी नाका या दोन्ही उड्डाणपुलांच्या कामाची निविदा प्रक्रिया अखेर निघाली असून solapur शहरवासियांच्या उड्डाणपूल मार्गाचे स्वप्न लवकरच प्रत्यक्ष पूर्ण होणार आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सातत्याने गेलेल्या पाठपुराव्याला यश आले असून उड्डाणपुलासाठी काही ठिकाणी भूसंपादनासाठी वाढीव तीनशे कोटी रुपयांची गरज होती. आमदार विजयकुमार देशमुख यांनी त्यासाठी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि तत्कालीन मुख्यमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सततचा पाठपुरावा करून हा वाढीव निधी मिळवला. दोन्ही उड्डाणपुलांची एकूण लांबी साडेबारा किलोमीटरपर्यंत असून सर्वाधिक लांबीच्या असलेल्या उड्डाणपुलामध्ये याचा समावेश होणार आहे. सप्टेंबर महिन्यापर्यंत निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष कामाला ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरुवात होणार आहे. याबाबत केलेल्या पाठपुराव्याला यश आल्यामुळे आमदार विजयकुमार देशमुख यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे आभार व्यक्त केले आहे.
या ठिकाणी विजयकुमार देशमुख यांनी माझ्याकडे मागणी केली होती की पुण्याच्या नाक्यापासून मोठा उड्डाणपूल बांधल्याबद्दल त्यांनी मला संभाजी पुतळा पुण्या नाक्यापासून ते पत्रकार भवन, हैदराबाद रोड मार्केट कमिटी ते पत्रकार भवन विजापूर रोड असा जवळपास आठशे कोटी रुपयाचा मी उड्डाणपूल मंजूर केला होता.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.